समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालयाकडून मिळालेल्या शासकीय मदतीच्या व सप्रेम सामाजिक संस्थेच्या पाठबळामुळे श्रीरामपूर येथील तृतीयपंथी समाजसेवा संस्थेने राहाता तालुक्यातील चितळी येथे तृतीयपंथींच्या वतीने चालवण्यात येणारा राज्यातील पहिला शेळीपालन प्रकल्प साकार केला आहे. या प्रकल्पामुळे राज्यातील तृतीयपंथी समुदायाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी रोजगाराची नवी वाट उपलब्ध झाली आहे, अशी भावना तृतीयपंथी समाजसेवा संस्थेच्या सचिव दिशा पिंकी शेख यांनी व्यक्त केली. तृतीयपंथींच्या हक्काचे संरक्षण व कल्याण या योजनेअंतर्गत राज्यातील पहिल्या तृतीयपंथीय शेळीपालन केंद्राचे उद्घाटन समाज कल्याण सहाय्यक आयुक्त प्रवीण कोरंगंटीवार व श्रीरामपूरचे उपविभागीय अधिकारी किरण सावंत पाटील यांच्या हस्ते चितळी येथे पार पडला.
तृतीयपंथीयांसाठी शासनाने जेव्हा योजना राबवण्याची सुरुवात केली त्याचाच एक भाग म्हणून दोन हजार बावीसमध्ये Ahilyanagar जिल्ह्यात वीस तृतीयपंथीयांना त्यांच्याशी चर्चेअंती आपण शेळीपालनाचं ट्रेनिंग दिलेली होती आणि ट्रेनिंगच्या नंतरचा पुढचा भाग होता व्यवसाय प्रत्यक्ष सुरुवात करणे आणि त्या अनुषंगानेच आपण त्यांना पाच लक्ष रुपयाची शेड बांधण्यासाठी मदत देऊ केली. तो आता शेड बांधून पूर्ण झाला आणि त्याचाच उद्घाटन समारंभ काल पार पडला. तृतीयपंथीय हा जो विषयच आहे हा समाजाच्या एका सीमेच्या बाहेर असलेला विषय आहे. अतिशय डार्क मोड जो म्हणतो, ब्लॅक होलमध्ये असलेला हा विषय आहे आणि यांना समाविष्ट करून घेण्याची जर बाब आहे तर त्यांना स्वावलंबी करणे ही बाब महत्त्वाची आहे. कारण आपण बघतो की आपल्याला तृतीयपंथी म्हटल्यानंतर फक्त रस्त्यावर किंवा दुकानासमोर हेच हाच विषय आठवतो किंवा दिसतो, पण त्यांना स्वावलंबनासाठी दुसऱ्या कामामध्ये गुंतवून घेणे ही पण बाब तितकीशी सोपी नव्हती. त्याकरिता त्यांचे विविध जे गट तट आणि गुरु आहेत यांना हाताशी घेऊन यांना यांना पहिले काउन्सिलिंग करण्यात आलं आणि त्यातलेही काही गुरु, पिंकी गुरु असेल, दिशा पिंकी शेख असेल, ह्या ह्या पण पुढारलेल्या विचाराच्या होत्या आणि त्यांनी आपल्या लोकांना कन्व्हिन्स केलं आणि त्या माध्यमातून त्यांचं काउन्सिलिंग होऊन पुढे त्यांना शेळीपालनाचं ट्रेनिंग देण्यात आलं आणि मग शेळीपालनाचं ट्रेनिंग झाल्यानंतर ते स्वतःच म्हणाले की आम्ही आता हा व्यवसाय सुरू करतो, आम्ही हा व्यवसाय सुरू करू शकतो आणि त्या माध्यमातून त्यांना निधी उपलब्ध करून देण्यात आला. यामध्ये विविध इतर कंपन्या, इतर सप्रेमसारख्या संस्थाही ज्या आहेत या सी एस आरच्या माध्यमातून आणि त्यांना शेड कसा असावा या बाबींसाठी त्यांना मार्गदर्शन करत असते. तो आपण जो म्हणालात की इतर ठिकाणी पण हा व्यवसाय सुरू करणार का किंवा लोकांना देणार का, निश्चितच जितके लोक पुढे येतील, शासनाची ही योजनाच आहे. माननीय सामाजिक न्याय मंत्री असतील, माननीय पालकमंत्री असतील, माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून इतरही जे घटक पुढे येतील त्यांना विविध ट्रेनिंग देऊन अशा प्रकारची शासनाच्या योजनेमध्ये बसून ही नक्कीच मदत करण्यात येईल. यासाठी हा कार्यालय देखील हिरिरीने पुढाकार घेईल.
भारताच्या स्वातंत्र्योत्तर पंच्याहत्तर वर्षानंतरही आजही भटक्या विमुक्तांचे किंवा इतर पिछड्या जनजातींचे प्रश्न तसेच आहेत. आम्हाला दोन हजार चौदाला नालसा जजमेंटच्या नंतर माणूस म्हणून मान्यता मिळाली, ऑदरचा ऑप्शन आला आणि त्यानंतर Ahilyanagar येथील शासकीय कर्मचाऱ्यांनी सगळ्या शासकीय योजनांनी आम्हाला सिरियसली घेतलं, त्यात सहभागी करून घेतलं. त्याचं हे त्या लावलेल्या बियाचं आज हे रोपटं आहे. जरी आज ही छोटा उद प्रकल्प असला तरी हा दाखल्या दाखल का होईना पण तयार झाला आहे आणि याला बघून खूप प्रकल्प उभा राहतील या आशेसाठी आम्ही मेहनत करत आहोत. या प्रकल्पासाठी आम्हाला सप्रेम संस्था असेल किंवा समाज कल्याण विभाग असेल, कलेक्टर साहेब असतील किंवा तालुका म्हणजे अगदी कलेक्टर साहेबांपासून तलाठी कार्यालयापर्यंत सगळ्या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी आम्हाला खूप कॉपरेट केलेलं आहे आणि त्या कॉपरेशनमधनं हे स्वप्न आज आमचं साकार झालं, त्यासाठी त्यांचे आभार मानते आणि एक नवं स्वप्न आम्ही या निमित्तानं पाहत आहोत. बदलाची प्रक्रिया फार हे असते, स्लो असते. आज हे झाले उद्याच्याला सगळं बदलेल असं नाही, पण तरीही कित्येक डोळ्यांना हा प्रकल्प स्वप्न दाखवणार आहे, परिवर्तनाची वाट धरायला भाग पाडणार आहे आणि त्यासाठीचं हे बीज आहे, हे झाड नाही आहे, हे हे बी आहे आणि याचं झाड व्हायला अजून खूप वर्ष लागतील. कारण की आजही पंच्याहत्तर वर्षानंतर भटक्यांचे प्रश्न संपलेत का? नाही. बाल शोषणाचे प्रश्न संपलेत का? नाही. जाती व्यवस्थेचे प्रश्न संपलेत का? नाही. तर ट्रान्सजेंडरचे प्रश्नही एका दिवसात संपणार नाही आहेत, पण त्या दिशेने टाकलेले हे पहिलं पाऊल आहे, प्रवास नाही आहे. माझ्या पुढच्या पिढीतल्या म्हणजे माझे जे शिष्य आहेत दोन की जे डबल पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, हां, त्यांना मागायचं नाही, जॉब करतात. काही जणी कोरोना नावाच्या एका संस्थेमध्ये माझी एक शिष्य जॉब करते, कोणी कुठेतरी पोलीस भरती, कोणीतरी माझी एक मुलगी आहे पुण्याला ती सिक्युरिटीमध्ये जॉब करते. तर अशा संधी शोधतात, पण मग कामाच्या जागेवर हॅरेसमेंट आहे, कलिग लोकांना जेंडर माहीत नसल्यामुळे वागण्यातला भेदभाव आणि त्यांच्यासोबत अस्पृश्यतेची वागणूक, त्याच्यामुळं परत लोक कामं सोडून भिक्षुकीकडे येतात. पण लोकांना संवेदनशील करणं आणि प्रवाहात आणणं ह्या दोन पातळीवर तृतीयपंथी समाजसेवी संस्था श्रीरामपूर काम करते आणि याला शासनाची मदत मिळाली तर हे काम नक्कीच पुढे नेऊ.
अतिशय या ठिकाणी आनंद होतो, कारण जो समाज भटकंत करत असताना आणि या ठिकाणी स्वतःचं स्वतःचं काहीतरी निर्माण करतो बा. त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे का पुढच्या पिढीला काहीतरी यातून मिळेल आणि ते त्यांचं जे आत्ताचं जे नित्यनियमाने जे ते कुठेतरी उभे आता राहतात, ॲक्सिडेंट होतात बा, आता जे सांगितलं त्यांनी, तर त्यातून त्यांची ती सुटका होईल आणि या निमित्ताने त्यांना एक मोठा उद्योग उभा राहिलेला आहे. तर हे बी आमच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये उभा राहिला, त्याचा बी आम्हाला खूप अभिमान आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो. म्हणजे आमच्या भावना अशा आहे का त्यांना मुख्य प्रवाहात आ- आलं पाहिजे समाज, असंच एक वाटत होतं. त्या निमित्ताने आम्ही त्यांना या ठिकाणी सहकार्य केलं.